स्टेशनमध्ये जोरदार राडा झालाय. पोलीस स्टेशनमध्ये खासदार navneet rana यांनी पोलिसांना चांगलंच फैलावर घेतलंय. पोलिसांनी आपला फोन रेकॉर्ड केल्याचा आरोप navneet rana यांनी केलाय.
चुकीचा बिहेव करता, तुम्ही चुकीची रेकॉर्डिंग करता.
काल एका 19 वर्षाच्या हिंदू तरुणीचं अपहरण करण्यात आलेलं होतं असा आरोप करण्यात येतोय.
तुम्ही फक्त मला एवढा उत्तर द्या.
लव्ह जिहादच्या प्रकरणावरून संशयित आरोपीला राजापेठ पोलीस ठाण्यात आणलं, मात्र अजूनही मुलीचा शोध न लागल्यानं भाजप विश्व हिंदू परिषद याच्या कार्यकर्त्यांनी navneet rana ही चांगल्याच तापल्या.
हे पहिले तर होत नाहीये ना जिल्ह्यामध्ये ना महाराष्ट्रामध्ये, पहिले खूप साऱ्या वेळेस झालाय. आमच्या जर फोन रेकॉर्ड होऊ शकते, दलित महिलाच्या जेव्हा महिला मंडळ फोन करत आहे की अशी ती घटना झालेली आहे, त्याच्या माहिती मला द्या.
लगेच मुलीचा शोध न लावल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. याबाबत पोलिसांच्या कार्यक्षमतेवर navneet rana यांनी प्रश्न उपस्थित केले.
तुम्ही माझा फोन रेकॉर्ड करत आहे. मी काय म्हणत आहे, तुमची हिंमत कशी झाली माझा फोन रेकॉर्ड करण्याची? सीपीला इथे बोलवा, नाही तर मी उठत नाही इथून आज.
नाही, आता मोबाईलची
It should be recorded. एक मिनिट ताई, मी त्यांच्याशी बोलत आहे डीसीपी साहेबांशी, मला विचारू दे त्यांना.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे जेवढे मोबाईल आहेत तुम्ही इथं सगळ्यांना विचारा, ऑटो रेकॉर्डिंग हा सगळीकडेच हे आहे ना.
हा हा, अच्छा एक मिनिट हा, ठीक आहे. त्यांच्या फोनमध्ये ऑटो रेकॉर्डिंग आहे का? उत्तर द्या मला डीसीपी साहेब. तुम्ही चुकीचं करत आहे, तुम्ही चुकीची बोलता, तुम्ही चुकीचा बिहेव करता, तुम्ही चुकीची रेकॉर्डिंग करता. तुम्ही फक्त मला एवढा उत्तर द्या की तुम्हाला सरकारने
आमचे अमरावतीचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्या सोबत आहेत. संजय, काय नेमकं अमरावतीत पोलीस स्थानकात घडलं? कालच navneet rana आणि ravi rana दोघंही News18 lokmatच्या कार्यालयात बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले होते. आज अमरावतीमध्ये हे रौद्र रूप बघायला मिळतंय navneet rana यांचं. काय घडलं नेमकं?
अमरावतीमध्ये काल amravati शहरातील एक 19 वर्षीय युवती जी आहे ती घरून लापता झालेली आहे आणि तिच्या आईवडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे की आमच्या युवतीचं कुठल्या तरी एखाद्या युवकानं अपहरण केल्याची तक्रार दाखल केली होती आणि त्यावरून एका संशयित युवकाला काल रात्रीच या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे, पोलीस ठाण्यात चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र गेल्या काल सकाळ दुपारी 11 वाजतापासून तर आज जवळपास आता 2 वाजले तरी मुलीचा पत्ता लागलेला नाही आणि त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी navneet rana यांनी अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत मनीष ठाकरे यांना कॉल केला आणि त्यांना या संदर्भात काही माहिती विचारण्यासाठी कॉल केला असता त्या युवकांना तुम्ही चांगली खडसावून चौकशी करा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या असं जेव्हा त्यांनी म्हटलं तेव्हा navneet rana यांना संशय आला की ठाकरे यांनी navneet rana यांचा कॉल रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळे navneet rana या पोलीस स्टेशनमध्ये आल्या आणि मुलगी कालपासून अपहरण झालेलं आहे किंवा मुली कालपासून घरातून निघून गेलेली आहे, त्या मुलीला तुम्ही अजून पण ताब्यात घेतलेलं नाही किंवा ते शोध लावलेला नाही आणि तुम्ही आमचे कॉल रेकॉर्ड करता, मी अनुसूचित जातीची असल्यामुळे किंवा मागासवर्गीय असल्यामुळे कॉल रेकॉर्ड करता असा आरोप navneet rana यांनी पोलिसांवर लावला आणि navneet rana यांनी चांगलीच पोलीस आयुक्त उपायुक्त विक्रम साडी आणि मनीष ठाकरे यांच्यासोबत बाचाबाची झाली. याच दरम्यान navneet rana यांनी मनीष ठाकरे यांचा फोनसुद्धा हिसकावून घेतला आणि यामुळे पोलीस स्टेशनमध्ये वातावरण चांगलं गरम झालेलं होतं. दोन्हीकडून जे वातावरण शांत होण्याचं नाव होत नसताना पोलिसांनी मग पत्रकारांना आणि कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनच्या बाहेर जायला सांगितलं आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर navneet rana आणि पोलिसांमध्ये चर्चा झाली आणि navneet rana निघून गेला. मात्र navneet rana यांनी आपला कॉल रेकॉर्ड होत असल्याचा या कारणामुळे चांगल्याच भडकल्या आणि त्यावरूनच पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्तासोबत आणि मनीष ठाकरे जे ठाणेदार आहेत पोलीस स्टेशनचे यांच्यासोबत राणा यांचा चांगलाच वाद झालेला आहे.
बर
आणि अजूनपर्यंत मुलीचा शोध जो आहे तो लागलेला नाही आहे. पोलिसांचं जे म्हणणं आहे की मुलींचा ते शोध घेत आहे,
बर
मुलींचा शोध घेत आहे, मात्र अजूनपर्यंत ठाण्यात आणलेला नाही आहे. दरम्यान मुलीच्या आईची अवस्था जी आहे ती कालपासून सातत्याने रडत आहे. सध्या navneet rana या त्यांच्या मुलीच्या आईला सोबत घेऊन गेलेल्या आहे आणि जर मुलीला लवकरात लवकर ताब्यात आणलं नाही तर आंदोलन करण्याचा इशारा जो आहे तो navneet rana यांनी दिलेला आहे.
बर संजय, आभार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. या सगळ्या प्रकरणानंतर खासदार navneet rana यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आता आपण बघूयात.
रिस्पेक्ट तो है ही नहीं ना. हम पिछड़े जमाती से आते हैं, हम उनको बिलोंग करते हैं करके हमें इज्जत देना नहीं है करके पुलिस डिपार्टमेंट जो भी आंसर देती है वो उस तरीके से आंसर नहीं देती है. हमें इंक्वायरी के लिए पूछो तो हमारी बातें रिकॉर्ड करती हैं. तो इनको वही पूछना है, जब हम love jihad के बारे में बात कर रहे हैं, जब लड़की ऐसे गई है तो लड़के का अगर दोष है तो लड़की अभी तक पकड़ी क्यों नहीं गई, लड़की को लाया क्यों नहीं गया, उसकी फैमिली को क्यों इंक्वायरी नहीं की गई, इन्वेस्टिगेशन क्यों नहीं किया गया? 24 घंटे से भी ज़्यादा होने आ गए हैं, लड़की नहीं है तो अभी तक क्या किया, तो उसको उत्तर नहीं है उनका. और रिकॉर्डिंग पे जब फोन लिया गया हाथ में तो रिकॉर्डिंग भी नहीं दिखाई गई.
पुढच्या बातमीकडे वळूया.